सविता, असा ग किती दिवस बसणार आहेस? सविता, तुझं असं केलं तर कसं व्हायचं आपलं? ऐक जरा सविता, उठ तू, उठ सविता. अगं ऐक जरा, ऐक जरा सविता, ऐक.
अहो गप्प बसा तुम्ही. तुम्हाला माहित ना का आपलं बाळ झोपलंय ते? बघा ना, बघा किती मस्त झोपलंय.
अगं सविता, कुठे आपलं बाळ? बाळ आपल्याला सोडून गेलंय सविता. अगं ऐक जरा.
अहो गप्प बसा, माझं बाळ तर झोपलंय. ओ ग बाळाला जो.
स्वामी, कसं व्हायचं आमचं? तुम्ही बघताय ना, कसं समजावीला?
माझं बाळ उठलं, माझं बाळ उठलं. बाळाला मी दूध आणते हा, तुम्ही बाळाकडे लक्ष द्या हा.
अगं सविता, बाळ आपल्याला सोडून गेले.
जाऊ दे, मीच लक्ष देते, तुम्ही नका बघू. ओ ओ माझं बाळ काय झालं ग बबडा?
अगं सविता,
ओले ओले ओले.
स्वामी.
शंकर,
ये बस.
जे झालं ते खूप वाईट झालं. असं नव्हतं व्हायला पाहिजे रे, पण नियती पुढे वेळ नाही रे चुकत.
काय करू मित्रा, हे सविता पण येड्यागत करते रे.
थांब, मी समजवतो वहिनींना. वहिनी, वहिनी,
भाऊजी तुम्ही बसा, मी चहा ठेवते तुम्हाला.
बसा तुम्ही इथे.
नको भाऊजी, अहो मी माझ्या बाळाला ना दूध ठेवले, ते उतू जाईल.
वहिनी, काय बोलताय असं तुम्ही? शंकरकडे लक्ष द्या जरा. असं का वागताय?
अगं सविता, तुला कसं समजावू?
अरे शंकर, तू का रागवतोस त्यांच्यावर?
रागवत नाही रे सागर, पण
अरे पण काय नाही, हे बघ, खचून जाऊ नकोस. वहिनीकडे लक्ष दे जरा.
बर.
चल येतो मी.
हो.
वहिनी काळजी घ्या. चल शंकर.
सविता बाहेर ये जरा.
अगं माझं बाळा उठलं, माझं बा. ओ गो ओ ग, थांबा बाळा, मी तुला अंगाई म्हणते.
अगं सविता यातून बाहेर ये, रड जरा. आपलं बाळ आपलं सोडून गेलंय. सविता इकडे ये जरा.
ओ गो ओ ग ओ ग, माझं बाळ ललतय, माझं बाळ उठलं. अग बाबड रडतय माझं चुकूला. ओल ओल ओल. अग माझ्या बाळाला अंगाई गाते मी. हो. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
स्वामी, कसं व्हायचं सविताचं? अशी जे येड्यागत करायला लागली तर कसं व्हायचं? नाही नाही, मी नाही होऊन देणार. मलाच काहीतरी केलं पाहिजे. उद्या सविताला दवाखान्यातच घेऊन जातो. हा.
माझं बाळ ती सुमन घेऊन गेली, कुठे गेली असेल? ए पोरा, काय? त्या सुमनला बघितलंस का? नाही.
सविता, सविता कुठे? सविता, ए सविता, सविता तर घरात नाही, कुठे गेली असेल? दरवाजा तर उघडा आहे, म्हणजे सविता बाहेर तर गेली नाही ना? नाही नाही, सविता बाहेर गेली ना तर अवघड होईल.
भूक भूक लागली असेल.
सविता,
सुमन माझ्या बाळाला घेऊन गेली हो.
अगं हो, येईल ती घरी. तू घरात चल, तू घरात येईल ती. बस तू इथे, मी पाणी घेऊन येतो. हा, रडू नको.
माझं बाळ दे. नाही, माझ्याकडे आहे तुझं बाळ. माझं बाळ दे. नाही माझ्याकडे तुझं बाळ. माझं बाळ दे. नाही नाही सोडणार माझं बाळ दिल्याशिवाय, बाळ दिल्याशिवाय.
सविता, सोड तिला. सविता. वहिनी, तुम्ही माफ करा. तिच्याबद्दल मी माफी मागतो.
म्हणजे भाऊजी, माफी कशाला मागताय? समजून घ्या तिला, समजून तिचीच काळजी घ्या.
हो हो, चालेल, या तुम्ही. थांब, तुला दाखवतोच. तू ऐका नाहीस ना माझं.
सविता, बाळ.
कोण?
बघ कोण दिसतंय ते.
स्वामी?
हो, मीच. अगं, तू हे काय करतेस?
काय झालं स्वामी?
सविता, मला कळतंय सविता, तुझं गेलेलं बाळ मी परत नाही आणू शकत, पण या धक्क्यातून तुला सावरलं पाहिजे. तू जर असं करत राहिलीस तर शंकरचं काय होईल?
मग काय करू स्वामी? अहो, माझं पोटच होत, मी तरी काय करणार? अहो, मला सतत समोर दिसत.
सविता, मला कळतंय, नियतीने जे ठरवलं त्या गोष्टी घडतात, मग त्या कितीही मोठ्या असू दे, पण यातून आपल्याला सावरलं पाहिजे. सविता, तुझं बाळ शरीरानं गेलंय, पण मनानं ते तुझ्या जवळच आहे. ते इतरांना दिसणार नाही, ते फक्त तुला दिसेल. सविता, तुला या गोष्टीचा स्वीकार केला पाहिजे. याचे खूप वाईट परिणाम होतील. सावर स्वतःला आणि मनाची तयारी कर. विसर हे सगळं आणि नव्याने आयुष्य चालू कर. तुला परत चांगले दिवस येतील. तुला तुझ्या सेवेचं फळ मिळेल. त्यामुळे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो स्वामी.
शिव हर शंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभो.
सविता,
अहो मला माफ करा, मी चुकले.
सविता,
आपल्या वाटेला आलेलं दुःख आपण विसरून आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया.
अगं सविता, माफी काय मागतेस? तुला समजलं यातच खूप आहे. स्वामी, आज तुम्ही माझ्या सविताला नीट केलं. जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.